खालापूर स्मार्ट सिटी उभी राहणार असल्याने सिडकोने खालापूर आणि इतर अशा अकरा गावांचा प्रारूप विकास आराखडा जाहीर केला आहे. मात्र हा प्रारूप विकास आराखडा जाहीर करताना नगरपंचायतीला कुठेही विश्वासात घेतले नसल्याने याला नगरपंचायतीने आता विरोध केला आहे. याबाबत नगराध्यक्षा शिवानी जंगम काय म्हणाल्या पहा. आगामी काळात खालापूरला काही स्मार्ट सिटी येतात. सिडकोच्या माध्यमातून, नैनाच्या माध्यमातून खालापूरचा विकास होणार आहे. मात्र हा विकास होत असताना खालापूरची जी स्वायत्त संस्था आहे नगर नगरपंचायत, हिला मात्र डावलण्यात येते. नव्याने काही गोष्टी होत असतात, परंतु नगरपालिकेला, इथल्या नगरपंचायतीला सातत्याने डावलण्यात येते. सिडकोने असाच एक डावलण्याचा प्रकार केलेला आहे. आपल्यासोबत आहेत खालापूरच्या नगराध्यक्षा शिवानी जंगम. नेमकं जाणून घेऊया काय नेमका तो प्रकार आहे आणि सिडकोने नेमका कशा प्रकारे अन्याय केलेला आहे. ताई, मला सांगा कशा प्रकारे नेमका तो अन्याय केला आहे आणि काय नेमकं तिने आपल्याला डावललं?
अ, सिड नैनामध्ये खालापूर नगरपंचायत ही अ, जेव्हा प्राधिकरणाने ठरवलं की हे इन्फ्लुएन्स झालेलो आम्ही एरिया आहेत, विमानतळात बाधित झालेलो आहोत, तेव्हा दोन हजार अकरा बारालाच आम्ही नैनात गेलेलो आहोत. शासनाने सिडकोला नैनासाठी एक प्राधिकृत कंपनी हे केली की सिडकोने इथला विकास करावा. दोन हजार पंधराला गा ग्रामसभेने एक ठराव करून दिला की आम्हाला स्मार्ट सिटीत इन्क्लूड व्हायचे सिडकोकडे. आणि दोन हजार नंतर ती ग्रामपंचायत बरखास्त झाली. दोन हजार सोळाला जेव्हा मी चार्ज घेतला तेव्हा फेब्रुवारीत मी ज्या दिवशी चार्ज घेतला त्या दिवशी मला असं कळलं की आज जर आपण एम ओ you sine केला नाही तर आपण एम एस आर डी सीत ढकलले जाणार आहोत. त्यामुळे आम्ही इमिजिएट त्या दिवशीची सभा आटपली आणि आम्ही एम ओ you sine केला. ज्या एम ओ यूला साईन करताना मुख्यमंत्री होते आपले माननीय फडणवीस साहेब, उद्योगमंत्री होते श्री सुभाषजी देसाई आणि भाटिया साहेब होते जे तत्कालीन व्यवस्थापकीय संचालक होते सिडकोचे, आणि त्यांच्या समवेत माझ्याबरोबर नडोता, कलोते हे जे जे सरपंच आहेत, माझे नगरसेवक आहेत, अशी आम्ही पूर्ण टीम जाऊन तिथे एम ओ you sine केला. एम ओ you sine केला आम्ही स्मार्ट सिटीसाठी, ज्याच्यात होतं की आमच्या शेतकऱ्यांची एक कंपनी होईल आणि त्याला आम्हाला सिडको वारंवार आम्हाला विश्वासात घेऊन सगळी कामं करेल. मीन व्हाईल एक तेरा चौदापासनं हा प्लॅन तयार होत होता डी पीचा आणि अचानक हा सात अकराला येऊन धडकला आणि आम्ही सगळे हैराण झालो की हा डी पी आला आणि आम्हाला कुठेही विश्वासात घेतलेलं नाही आहे. कारण हा डी पी जेव्हा आला तेव्हा त्यांनी हे जे राजपत्र आहे महाराष्ट्र शासनाचं, ह्याच्यात त्यांनी आमचं कुठेही नाव घातलेलं नाही आहे की बाबा निरीक्षणासाठी ही नोटीस प्रसिद्ध झाल्यावर कुठे मिळेल, तर ह्याच्यात कुठेही आमचं नाव नाही आहे. ह्याच्यात त्यांनी तहसील ऑफिस ॲड्रेस केलं आहे, कलेक्टर ऑफिस ॲड्रेस केलं आहे, पण आमचं नगरपंचायत खालापूर किंवा कलोता असेल किंवा निगडोली असेल, जी गावं बाधित झालेली आहेत त्याचा कुठेही ह्याच्यात उल्लेख नाही आहे. म्हणजे हे आम्हाला राजपत्रात ह्यांनी आमचं नावच घातलेलं नाही आहे. मग आम्हाला म्हणजे ह्यांनी पूर्णपणे डावललेलं आहे. एक तर डी पी केला म्हणून आम्हाला यांनी विश्वासात घेतलं नाही आहे, हा आमच्या गावाचा डी पी आहे म्हणजे आम्हाला विश्वासात घेणं गरजेचं होतं. दुसरी गोष्ट, ज्यांनी जेव्हा त्यांनी हे ॲड्रेस केलं तेव्हाही त्यांनी आम्हाला हे कळवलं नाही. जेव्हा मला हे कळलं, शेतकऱ्यांच्यात कुजबूज चालू झाली की असा असा डी पी प्लॅन आलेला आहे, तेव्हा मी सिडकोच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि त्याच्यानंतर आम्हाला बावीस तारखेला त्यांनी हे पत्र इश्यू केलं, जे मला ऑलमोस्ट डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळालं. त्याच्यानंतर चार एक दिवस सुट्ट्या आल्या आणि आम्ही पहिली हरकत नोंदवली. सी ओ साहेब आमचे मुख्याधिकारी आहेत दीपक सावंत, ते आहेत, मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून मी एक वेगळं पत्र दिलं की हे एक तर आम्हाला उशिरा विकास आराखडा दिलात, माझ्या शेतकऱ्यांना हरकती नोंदवायला वेळ मिळत नाही आहे. तर मी मी जो जेव्हा प्रकाशन केली ती नोटीस त्याच्यापासून पुढचे तीस दिवस आम्हाला हरकती नोंदवायला तुम्ही एक तर सवलत द्या, असं एक पहिलं लेटर मी त्यांना पाठवलं, ज्याची पोच आपल्याजवळ आहे आणि त्याला ते तयार आहेत. दुस नंतर आम्ही इमिजिएट दुसरं त्यांना हरकती पाठवल्या की तुम्ही हे जे काही केलेलं आहे हे सगळं अंधारात ठेवून केलं आहे, कुठल्याही पेपरला प्रसिद्धी दिलेली नाही आहे तुम्ही ह्याची, ॲटलिस्ट मराठी एखाद्या चांगल्या वर्तमानपत्रात त्यांनी हे प्रसिद्ध करायला पाहिजे होतं, म्हणजे आम्हाला त्याची माहिती मिळाली असती की असं असा डी पी प्लॅन येतो. तर आम्ही आता जे काही शेतकरी आमच्या बाधित झालेले आहेत आणि ह्या सगळ्यांनी शेतकऱ्यांच्यात एक भीतीचं वातावरण पसरलं आहे की आपल्या जमिनी फुकट घेत आहेत का, आपल्या जमिनीतनं रस्ते गेलेत, कोणाच्या याच्यावर आरक्षणं पडलेत, तर सगळे शेतकरी घाबरलेले आहेत. तर मी एक तुमच्या माध्यमातून हेही सांगते माझ्या शेतकऱ्यांना की कोणीही घाबरू नका, प्रशासन ठामपणे तुमच्या पाठीशी उभे आहेत. कुठल्याही शेतकऱ्यावर मी अन्याय होऊन देणार नाही. मला गावाचा विकास नक्कीच हवा आहे, म्हणूनच मी तो एम ओ you sine केलेला होता, पण मला एक स्मार्ट सिटी पाहिजे. मला शेतकऱ्यांवर अन्याय करणारा कुठलाही प्रकल्प इथे नको आहे. त्यामुळे मी पूर्ण काळजी घेईन की माझ्या कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही.
या होत्या नगराध्यक्षा, खालापूरच्या नगराध्यक्षा शिवानी जंगम, ज्यांनी सांगितलं की मला स्मार्ट सिटी हवी आहे, मात्र कोणताही शेतकऱ्यांवर अन्याय होणारा प्रकल्प नको आहे, तो विकास हवा आहे, तो शाश्वत हवा आहे. आणि सिडको जर सातत्याने डावलत असेल तर शेतकरी, इथलं प्रशासन, स्वायत्त संस्था मात्र आगामी काळात त्याला तोंड दिल्याशिवाय राहणार नाही.